नजेश शुराय आपल्या महाविजय निर्धार सभेच्या निमित्तानं उपस्थित असले आदरणीय दादा आदरणीय दांगड साहेब सम सर्व व्यासपीठ आणि उपस्थित राहिला हे सगळं जनसागर खर तर एवढी गर्दी दादा जर उद्या जर महागारीचा दिवस असता ना मला वाटतं दोन्ही उमेदवारांनी माघार घेतली असती एवढी मोठी गर्दी एवढे मोठं प्रेम उत्स्फूर्तपणे प्रेम हे दादांवरचं जे प्रेम आहे निश्चितपणे माणसांनी कमवलंय आणि तर आदरणीय पवार साहेबांचा सा कार्यकर्ता पवार साहेबांच्या तालुक्याचा सा युवकचा सा अध्यक्ष शरद दादांबरोबर कसा असा अनेकांना प्रश्न पडला होता परंतु ज्यावेळेस आमच्या मनात आलं की सच्चाईला आणि प्रामाणिकपणाला साथ दिली पाहिजे त्यावेळेस आम्हाला दादांचा विचार आला हे खरी तर वेळ छत्रपतींच्या काळात ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना संकट आलं त्यावेळेस कानवजी जे देवतून समोर आले महाराजांसमोर महाराज अफजल खानासारखं संकट आलंय महाराज म्हणले कान्हजी तुम्हाला तो वतन आहे कानवजी म्हणले महाराज हे सोडलं वतनावर पाणी तर आम्ही हे सोडलं पदावर पाणी दादा तुमच्यासाठी आम्ही आलो आत्ता साथ द्यायची मग कधी द्यायची आम्ही पण शिवजन्म विषय मावळे आहोत ज्यावेळेस तुम्ही निष्ठेचा सा विषय सांगता दोन जुलैला ज्यावेळेस पक्षाची विभागणी झाली त्यावेळेस आदरणीय शरद पवार साहेबांना साथ देणारा कार्यकर्ता मी आहे ज्यावेळेस दोन जुलै पासून पक्षाची विभागणी झाली प्रत्येक वेळेस आदरणीय पवार साहेबांच्या प्रत्येक सभेला जाणारा कार्यकर्ता मी आहे आण्यापासून नाण्यापर्यंत प्रत्येक गावात युवक संघटना बांधणारा कार्यकर्ता मी आहे ज्यावेळेस पक्षाचं तिकीट देण्याची वेळ आली त्यावेळेस मी दादांना एकच गोष्ट विचारली दादा आपल्या महाविकास आघाडीचं तिकीट घ्यायचंय दादाने मला एकच गोष्ट सांगितली ले। शरदराव लेंडे साहेब जर असतील किंवा मोहित भाऊ असतील अंकुश डामले असतील किंवा सूरज माशालीकडून जर माऊली शेखंडगळे असतील तर मला नको आहे म्हणजे निष्ठावंताचा विचार करणारा खऱ्या शरद दादा आहे पण जर इनकम इनकमिंगमध्ये जर असेल तर नक्कीच आपण विचार केला पाहिजे आणि हे सगळे उमेदवार आम्ही प्रत्येक गोष्टी संघर्ष करत होतो प्रत्येक गोष्टी झगडत होतो आम्हाला असं वाटत होतं की आदरणीय सत्यश्री दादा पण आमचे मित्र आहेत पण परंतु मित्रापेक्षा आता योग्य माणसाची गरज आहे तालुका सांभाळण्यासाठी म्हणून आम्ही श्रद्धांच्या मागे उभे राहिलो की ज्या माणसाकडे विजन आहे ज्या माणसाकडे भविष्य आहे ज्या माणसाकडे भवितव्य आहे उद्याची पिढी जी घडणार आहे ती दादांच्या माध्यमातून घडणार आहे तालुक्यातील पिढी घडणार आहे म्हणून आम्ही दादांच्या मागे सक्षमपणाने उभे राहिलो आज खरं तर मला अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्त्याचे फोन येतात की तुम्ही घेतली भूमिका फार हो योग्य आहे मान शरद पवार साहेबांना पण मत दादांना अनेक म्हणणारे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कारण सगळ्यांचा स्वाभिमान जागृत झाला आहे आणि आपली जुन्नर तालुक्यातील जनता ही स्वाभिमानी आहे जी स्वाभिमानी जनता आहे ती नक्कीच शरद पवारांच्या पाठीमागे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही कारण आजचाच हा सभेचा सगळा जो आता जनसागर दिसतोय हा सगळ्यात स्वाभिमानी जनता आहे आणि आज दादांचं जर खऱ्या अर्थानं पाहिलं मी आल्यावर पाहिलं दादांच्या पायात पट्ट्या आहेत अरे कोणाला काय पडलं हो? स्वतःचं घरदार पणाल लावायचं चे, छत्रपतींचा उंच पुतळा बांधायला जायचं आज आम्ही अनेक जण पाहिले स्वतःच्या जागा घेऊन फार्म हाऊस बांधणारे पाहिले बंगले बांधणारे पाहिले पहिलाच अशी एक व्यक्ती पाहिली छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधतील जग जगात उंच ते पण तालुक्यासाठी आज आमचा आदिवासी बांधव असेल मुस्लिम बांधव असेल आठव्या पगड जातीचे लोक या जुन्नर तालुक्यात राहतात प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि या प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय दादा सक्षमपणाने निश्चितपणा तालुका चांगल्या पद्धतीने सांभाळल्याशिवाय राहणार नाहीत हेच मी या ठिकाणी खात्रीशीर सांगतो आज खरं तर वेळेचं बंधन आहे आपल्या दादांना ऐकायचं दांगर साहेबांना ऐकायचं आहे परंतु ही निवडणूक फार अत्यंत महत्त्वपूर्ण आहे माझ्या मित्रांनो सूरज वाजगे एकटा बोलत नाही सूरज वाजगेच्या मागं हजारो तरुण असे आहेत की त्यांना असे शरद आता आमदार पाहिजे मी आता जास्त वेळ नाही घेता खरंतर यानंतर दांगड साहेब असेल दादा बोलणार आहेत त्याच्यामुळे जास्त वेळ नाही घेता मी प्रत्येक उपसरायला माता भगिनींचे मया माय माऊलींचे मनापासून आभार व्यक्त करेल तुम्ही दादांची खऱ्या अर्थानं प्रचलत काळजी घेतली दादांच्या पायातून रक्त येते पट्ट्या बांधल्या आहेत पण आमच्या काळजी घेणाऱ्या या माता भगिनी होत्या मी खरोखर तुमचं मनापासून धन्यवाद देईल परंतु निवडणूक फार पर जागृतीने आपल्याला लढायचे राहिले दोन दिवस शरद दादाचा विजय होणार नाही श्रद्धाचा विजय झाला आहे हे उत्स्फूर्त जे सांगते ना जनसागर श्रद्धांचा विजय झालाय फक्त आपल्याला हे दोन दिवस फार जागृतीने राहायला लागतील आज तालुक्यातील अनेक तरुण वर्ग आहे जो मोठ्या आशेने पाहतोय आणि सच्चा शिवसैनिक आहे तो पण आदरणीय दादांच्या मागे उभे राहिल्याशिवाय राहणार नाही हेच मी या निमित्तानं सांगतो आणि पुन्हा एकदा सगळ्या जनतेच्या मनापासून पा आभार व्यक्त करतो धन्यवाद जय जय शिवराया